पहलगाम दहशतवादी हल्ल्याला आता एक आठवडा पूर्ण झालाय आणि याच हल्ल्यासंदर्भात Delhi मध्ये मोठ्या घडामोडी सध्या घडतात. काही वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री Rajnath Singh यांची बैठक होणार आहे. Rajnath Singh मोदींच्या निवासस्थानी आता दाखल झालेले आहेत आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतरची ही महत्त्वाची बैठक आहे. या बैठकीमध्ये पुढच्या रणनीतीबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे Delhi तल्या या सगळ्या घडामोडींकडे लक्ष आहे. आज इकडे जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. Delhi मध्ये बैठकांचं सत्र आहे. आज महत्त्वाची बैठक ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Rajnath Singh यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे निश्चितच या बैठकीमध्ये काही नेमकी रणनीती ठरली जाते आहे का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पहलगाम हल्ल्याला आता आठवडा पूर्ण झालाय. पहलगाममध्ये झालेला नरसंहार भारतीयांच्या मनात कायम लक्षात राहील. निष्पाप बळी या संपूर्ण हल्ल्यामध्ये गेलेले होते आणि म्हणूनच करावा तितका निषेध खरं तर या घटनेचा कमीच आहे आणि अशा वेळी आता महत्त्वाची रणनीती ठरणं बाकी आहे आणि त्यामुळे पंतप्रधान आणि Rajnath Singh यांच्या या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे.
Zee चोवीस तास.